अद्वैतने सांगितलं कलाला सणाच्या दिवशी तमाशा नको आणि अंबाबाईने कौल घेतला आणि सणाच्या दिवशी तमाशा नाही तर सोहळा घडला आणि आपल्या कलाचा मळवट भरला गेला. आता पुढची स्टोरी पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि आबांनीसुद्धा सांगितलं की अंबाबाईच पावली कला, त्यामुळे तू चिंता करू नको, होळीसाठी तुला आता पूजेला बसायचं आहे आणि अंबाबाईनेच तुझा मळवट भरून घेतलेला आहे. आणि अंबाबाईचे खूप आभार मानत कला अगदी आश्चर्याने अद्वैतकडे पाहते आणि अद्वैतही कलाकडे खूप आश्चर्याने पाहतो. आता पाहूया आपण अंबाबाई पावलेली आहे कलाला आणि या भागामध्ये नक्की काय झालेलं आहे. सरोजने केलेला प्लॅन सक्सेस होणार आहे का? नैनाने घातला पायात पाय कलाच्या आणि कलाला पाडायचा प्रयत्न केला तर अंबाबाई पावली आणि कलाचा मळवट भरला. आणि आबाही खुश होऊन सांगितलं की अंबाबाईच पावलेले आहे. तर पहा कलाला कसे आपले अंबाबाई पावले आणि अंबाबाईने आपल्या काय संकेत दिलेले आहेत. तर lakshmichapavlani ही तुमची आवडती सिरियल असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नेहमी अपडेट घेत जा. अंबाबाईनेच तुझं मळवट भरून घेतलं आणि हा आशीर्वाद आहे अंबाबाईचा तुझ्या पाठीशी.